हाय नमस्कार मित्रांनो, तर आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तर आज मी तुम्हाला काही दाखवणार आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या गावाकडचा निसर्ग दाखवणार आहे. ते बघा, आज कडक ऊन पडलेलं आहे, मस्तपैकी वातावरण पण आहे. आज मी तुम्हाला इकडं माझ्या पाठीमागे बघू शकता वरती डोंगर आहे. तर आज मी वरती जाणार आहे, तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवणार आहे. वरून माझा गावाचा निसर्ग, माझ्या गावाचा व्ह्यू कसा येतो संपूर्ण परिसराचा, ते तुम्हाला आज मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर चला तर आता आपण वरती डोंगरावरती जाऊया, चढूया. तर मित्रांनो, मी आता भरपूर वरती आलो आहे. हे बघा, खालीहून आपण वरती डोंगरावरती चढत चढत आलो आहे. तर थोडा वेळ आता मी विश्रांती घेतोय. तर आता मी थोडासा बसलोय, तर अजून आपल्याला वरती जायचंय थोडं आहे आता. हे बघा कसं वाटतंय, मस्त ना. तर अशा प्रकारचा आहे आमच्याकडचा गाव निसर्ग. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी एका दगडावरती बसलोय मस्तपैकी, निवडून तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतोय. तर चला आता विश्रांती मी भरपूर घेतली आहे, आता वरती जाऊया. वरचा व्ह्यू तुम्हाला कसा आहे आणि वरून खाली कसं दिसतंय माझं गाव, माझ्या गावाचे आजूबाजूचा परिसर, हे सगळं दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण मी तुम्हाला दाखवण्यासाठी मित्रांनो खूप मेहनत घेतोय. माझ्या चॅनेलला जास्त सपोर्ट करा. बघा ना, आपले मराठी जेवढे यूट्यूब चॅनेल आहे, ब्लॉगर आहे, यूट्यूबर जे ब्लॉग बनवता त्यांच्या चॅनलला कधी तुम्हाला दिसला का दुसरे जे हिंदी असे वेगवेगळ्या भाषा बोलणारे ते ते सबस्क्रायबर आहे का नाही आहेत ना? नाही दिसते का? त्यांना जरी मराठी येतच नाही तर काही सबस्क्रायबर तरी काय करणार सबस्क्राईब. तर तुम्ही पण आपल्या मराठी यूट्यूबरला पुढं काढा, मराठी यूट्यूबर पुढं गेला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही सपोर्ट दिला पाहिजे. आपले पण मराठी यूट्यूबर पुढं गेले पाहिजे. मित्रांनो, मी वरती आलो आहे एकदम. आता आपण थोडं आहे तर आपण वरती जाणार, पण मी मध्ये रस्त्यात येता येताना अजून थोडासा थांबलो आहे, दम लागला. त्याच्या भारी जे गाई गुरं चारण्यासाठी डोंगरामध्ये जे लोक येतात गाई गुरं घेऊन, तर मित्रांनो पावसाळ्याचे दिवस आहे, काही काही वेळेस अचानक छत्री घरी विसरून जातात किंवा असली तरी पाऊस जास्त असल्यावर पाऊस लागतोच ना. तर मग हे बघा ना, आता इथं बघा त्यांनी बसायसाठी एकदम भारी जागा केली आहे. हे बघा साबराचं झाड आहे आणि त्याच्या आडोशाला पाऊस अजिबात लागत नाही, कारण दाट झाड असतो तो. तर त्यांनी बसायला एकदम पावसाच्या लपण्यासाठी एकदम भारी स्वच्छ जागा करून ठेवली आहे. तर मी तुम्हाला झूम करून पण दाखवतो, नक्की पहा. तर आज मी तुम्हाला असंच काय काय दाखवणार आहे, तुम्ही हा व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहे, कमेंट तर नक्कीच करणार आहे. तर चला मी तुम्हाला आता झूम करून दाखवतो कशा प्रकारे आहे. बघा एकदम मस्त जागा केली त्यांनी बसण्यासाठी. किती पण पाऊस आला तरी पाणी लागणार नाही आणि जर ऊन जरी किती जास्त प्रमाणात किती ऊन असू द्या, ऊन पण लागणार नाही. आणि वरती एकदम गार थंडगार हवा असते आणि ऑक्सिजनचा प्रमाण पण वरती जास्त असतो, त्याच्यामुळे एकदम भारी आहे. हे बघा
ज्यावेळेस मी वरती येतो डोंगरावरती वेळ घालवायसाठी त्यावेळेस मित्रांनो लहानपणाची आठवण येते, कारण आम्ही ज्यावेळेस आम्हाला शाळेतून सुट्टी असायची त्यावेळेस आम्ही असंच याच डोंगरावर येऊन वरती सरकुंडी खेळायचो, अनेक अनेक प्रकारचे खेळ खेळायचो आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये वेळ घालायचो. आता बघा ना वरून किती सुंदर निसर्ग.
आता वरती डोंगरावरती खास तुमच्यासाठी आलो आहे. हे बघा. तर मग आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा का आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कसा झाला, कसा वाटला मग गावाकडचा गाव निसर्ग भारी आहे ना. खूप कष्ट करतो मित्रांनो, खूप मेहनत घेतो व्हिडिओ काढण्यासाठी. फक्त एकच अपेक्षा आहे तुमच्याकडनं का माझ्या यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, बाकी काय नाही. वरती चढून आलो आहे, डोंगरावरती तर आलो आहे. हवा पण एकदम भारी आहे, नितळगार थंडगार हवा आहे. आणि मित्रांनो वरती चढता चढता मला पूर्ण घाम आला आहे, तर माझा चेहरा बघा पूर्ण ऑइली ऑइली चेहरा झाला आहे. पण खास फिरायसाठी तर आलोच आहे, वातावरण भारी आहे. म्हटलं चला एक ब्लॉग पण होऊन जाईल आणि माझ्या गावाकडचा तुम्हाला निसर्ग पण दाखवले जाईल. रोज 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 ब्लॉग येणार आहे आणि रोज मला माझ्या मनात ते विचार येतो की मी आज काय दाखवू, आज कशाबद्दल ब्लॉग बनवू, कारण घरचे तर मी दोन तीन ब्लॉग टाकले, पण आज मनात आलं तर चला म्हटलं आज काहीतरी वेगळं. तर आज आपण डोंगरावरती जाऊया, आमच्या गावाच्या पाठीमागं डोंगर आहे, तर म्हटलं आज तिकडचा वरचा दाखवूया तुम्हाला, त्याच्यासाठी तर आज आलो आहे.
आणि काल ब्लॉग पडला नाही, कारण काल मी मित्र कामावरती गेलो होतो, कारण जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हाच मी ब्लॉग शूट करतो आणि इतर वेळेस मग कामावर पण जावं लागतो ना, त्याच्यामुळं आवाज थोडासा खराब येत असेल कारण हवा जास्त चालू आहे. तर आता मी पूर्ण वरती आलेलो आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आमच्या गावाकडचा निसर्ग आहे, डोंगरावरती एकदम भारी आहे वातावरण. तर आता मी वरती जातोय, पूर्ण दाखवतोय मी तुम्हाला, पूर्ण पूर्ण फिरवतोय, फक्त सपोर्ट करा. आणि मित्रांनो पुढचा ब्लॉग कसा बनवायचा, तुम्हाला कसे ब्लॉग पाहायला आवडतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला आमच्याकडचं तुम्हाला काय बघायचं आहे कमेंट करा, आपण पुढचा ब्लॉग नक्की तुमच्या कमेंटवरती बनवूया. तर सगळ्यांनी कमेंट करा आणि आपल्या मराठी यूट्यूबरला सपोर्ट करा. दम लागतोय कारण चढून चढून, कारण तुम्हाला आज मी पूर्ण दाखवणार आहे ना, त्याच्यामुळे पूर्ण दाखवत चाललोय, कारण बघण्यासाठी सारखं भरपूर काही आहे, पण व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी शॉर्टकट तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो तुम्हाला इथून दिसणार नाही, त्याच्यामुळं दम लागलो आहे बघा. तुम्हाला मी सग सर्व व्ह्यू दाखवलाय माझ्या पाठीमागचा. पण आता जंगलामध्ये आलो, निसर्गाच्या सानिध्यात आलो, तर माझं एक कर्तव्य पण बनतं की मी तुम्हाला थोडीफार आमच्या गावाकडची आमच्या निसर्गाची पण तुम्हाला माहिती दिली पाहिजे निसर्गाबद्दल. तर आता बघा ना, सगळीकडं निसर्ग तोड चालू आहे, कारण दिवसेंदिवस झाडं कमी होत आहेत आणि कंपन्या वाढत. तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात जाताना त्यावेळेस तुम्हाला ऑक्सिजनची कमतरता पडत नाही. तर आता निसर्गाच्या सानिध्यात आता मी वरती आहे, हवा चालू आहे, एकदम शुद्ध हवा आहे, तर श्वास घ्यायला त्रास होत नाही. पण ज्यावेळेस आपण बाहेर असं कुठं जातो जिकडं झाडच नाही तिथं तुम्हाला बघा ऑक्सिजन घ्यायला त्रास होतो.
तर म्हटलं चला, तर म्हटलं आता असं तसं मी वरती आलोच आहे ब्लॉग बनवायसाठी, तर मग मी तुम्हाला सर्व व्ह्यू दाखवला माझ्या गावाकडचा. तर म्हटलं आता तुम्हाला थोडीशी निसर्गाबद्दल पण थोडी माहिती देऊया. पण प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो, मी घाईघाईत आलो आणि माझा माईक हा मी घरीच विसरून आलो, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज पण कमी येतो आहे. पण समजून घ्या मित्रांनो, कमी एडिटिंग करताना प्रयत्न करणार आहे का आवाज वाढवायचा, इको वाढवायचा मी प्रयत्न करतो आवाज एडिटिंगला. तर मी तुम्हाला ही निसर्गाबद्दल माहिती दिली, तर तुम्ही कमीत कमी एक झाड तरी लावा, कुठेही लावा, आपल्या स्वतःच्या जमिनीत लावायला पाहिजे असं काही नाही, किंवा स्वतःची जागा आहे त्या ठिकाणी आपण झाड लावू शकतो, बाहेर नाही असं काही नाही. तुम्ही रस्त्याने जाता जाता जंगलामध्ये जाता, कुठे पण जा, एक झाड लावा. जेव्हा तुम्हाला गे जाताना पाणी घालता तर घाला, नाही घालला तरी निसर्ग निसर्ग स्वतःची काळजी घेतो. फक्त आपली काळजी आपल्याला घ्यावं लागते, तसं निसर्गाला नाही. निसर्गाला बघा कोणी पाणी घालायला येत नाही, कोणीच नाही. ज्यावेळेस आपण घरी झाडं लावतो त्या ते झाडांना आपण पाणी घालतो, पण जंगलामध्ये कोण जाणार आहे पाणी घालायला? कोणी जात नाही जंगलामध्ये पाणी घालायला. तर नि तुम्ही निसर्गावर जेवढं प्रेम कराल तेवढं निसर्ग तुमच्यावर प्रेम करेल. आता बघा घरी एखादा वनस्पती आणा, एखादं झाड लावा, जे तुम्हाला आवडेल ते झाड लावा, त्या झाडाला तुम्ही रोज पाणी घाला, रोज पाणी घाला. आणि ज्यावेळेस एखादी वेळेस तुम्ही पाणी घालू नका किंवा तुम्ही आजारी पडाल, ते झाड पण तुमच्यावर प्रेम करतं. ज्यावेळेस तुम्ही पाणी घालता त्यावेळेस पण तुम्हाला रिझल्ट काय घ्यायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही आजारी पडता ना त्यावेळेस तुम्ही ज्या आजारी अवस्थेत राहता ना त्या झाडापाशी जा, तो झाड पूर्ण कोमासलेला असतो. तर अशा प्रकारे निसर्गाकडून भरपूर काही भेटतं. तर चला आता मी घरी निघतोय, कारण भरपूर वेळ झाला आहे मला येऊन. आता दुपारचे एक दोन वाजले आणि मला भूक पण आता भरपूर लागली आहे, कारण तुम्हाला सगळं दाखवलं आहे, फिरलो आहे आपण, काही रील पण मी शूट केले आहेत. तर पुढचा ब्लॉग कसा बनवायचा हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग तुम्हाला निसर्गाबद्दल किंवा आजचा ब्लॉग निसर्गाबद्दल मी माहिती दिली, आमच्या गावाकडचा परिसर पण तुम्हाला दाखवला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा ब्लॉग कसा बनवायचा हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या मराठी यूट्यूबरला, आपल्या Yogesh Raut ब्लॉग चॅनेलला सपोर्ट करा, लाईक सबस्क्राईब करून घ्या. आणि पुढचा व्हिडिओ कसा बनवायचा आहे याच्यावर तुम्ही कमेंट करा, आपण नक्की पुढचा व्हिडिओ तुमच्या कमेंटवरती बनवायचा प्रयत्न करूया. तर चला आता मी घरी निघतो, तर थोड्याच वेळात आता मी ब्लॉग पण एंड करणार आहे. तर चला मित्रांनो, ज्यावेळेस मी घरी बोर होतो ना, ज्यावेळेस मला करमत नाही ना घरी, त्यावेळेस मी असंच डोंगरावरती येतो, निसर्गाच्या सानिध्यात येतो, येऊन बसतो आणि इकडं आल्यानंतर एकदम भारी वाटतं निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आणि बघा माझ्या पाठीमागे खाली बघू शकता माझं गाव आहे आणि आपण आता वरती आहे. तर असंच मी क घरी करमत नसला ना तर मी वरती येऊन बसतो डोंगरावरती आणि व्हिडिओ शूट करतो किंवा मग थोडा वेळ काय होईना, अर्धा एक तास तरी मी वरती येऊन बसतो, कारण छान वाटतो, करमणूक होते, बाकी काय नाही. तर चला आता मी निघालो आता घरी. तुम्हाला व्ह्यू सगळा दाखवला आहे, वरून तुम्हाला आमच्या गावाकडचा परिसर पण कसा दिसतो ते पण दाखवलं आहे. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल का हा गॉगल मी कशाला आणला, तर वरती मी किंवा वरती डोंगरावरती मी रील शूट केलं आहे. निसर्गाच्या सानि सानिध्यात ज्या वेळेस तुम्ही येता ना त्यावेळेस रील काढायला एकदम भारी वाटतं ना, बरोबर ना. मग मी आता निसर्गाची जी माहिती दिली ना तुम्हाला तर ती फॉलो करा, कारण झाडे लावा झाडे जगवा. तर प्रत्येकाने एक झाड तरी वर्षाला लावायला पाहिजे. कुठेही लावा, आपल्या स्वतःच्या जागेत लावा किंवा जागा नसेल तर अशा डोंगराला किंवा रस्त्याला कुठेही लावा, पण लावा झाडं. तर चला आता वेळ झाली आहे आपला व्हिडिओ एंड करायची, ब्लॉग स्टॉप करायची. तर भेटूया आता उ-, उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी निसर्गाबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला दिली, कारण निसर्गामध्ये आलो म्हणजे आपण त्याचा फायदा घ्यायचा असा नाही आहे, कारण आपण पण निसर्ग प्रेम केला पाहिजे. आपण निसर्गाने जेवढा आपल्याला दिला ना तेवढा आपण निसर्गाला पण दिला पाहिजे. तर तुम्हाला मी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ तुमच्या कमेंटवरतीच मी बनवणार आहे. आणि चला आता हा व्हिडिओ मी या ठिकाणीच एंड करणार आहे, कारण आता दुपारची वेळ झाली आहे, दोन वाजत वाजले आहेत. मला आता भूक पण लागली आहे, कारण मा मी भरपूर वेळा चालू आहे. थोड्याशा आपण रील पण शूट केल्या आणि ब्लॉग पण पूर्ण केला, पण तुम्हाला सगळं दाखवलं आहे. मला रोज प्रश्न पडतो मित्रांनो, का आज काय बोलायचं, आज कशाबद्दल व्हिडिओ बनवायचे, रोज रोज प्रश्न पडतो. त्याच्यामुळे आता मी सांगतो तुम्हाला की तुम्ही मला आता सांगा की तुम्हाला आमच्याकडचं काय बघायला आवडतो, कशाबद्दल मी ब्लॉग बनवू तयार करू. हे आहे ना, हे बघा, हे खाली याच्यावर आहे शेवाळ, याच्यावर जर पाय गेला ना जागा सटकून पडेल. तर चला मी हा व्हिडिओ या ठिकाणी सेंड करतो, कारण व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे, त्याला आता एडिटिंग करून कमी करावं लागणार आहे मला. तर चला तर चला तर मित्रांनो, हा ब्लॉग मी या, या ठिकाणी सेंड करतोय. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.